सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी अजून कोणताच फॉर्म्युला ठरलेला नसल्याचे दिसत आहे. भाजप आणि काँग्रेस कोणते गट करून लढणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीकरता अर्ज स्वीकारणं सुरू झालंय, परंतु निवडणुकीत लढती कशा होतील याचं चित्र अद्याप स्पष्ट नाहीये. कार्यकर्त्यांना संधी देण्याकरता ही निवडणूक लढवण्याचा निर्धार भाजप नेत्यांनी केलाय. दुसरीकडे काँग्रेस नेत्यांमध्ये मात्र समझोता झालेला नाही. केंद्रात आणि राज्यात सत्तेत असलेल्या भाजपच्या विरोधात न जाता त्यांच्यासोबत लढण्याची तयारी दक्षिण तालुक्यातील काही नेत्यांनी ठेवली आहे. दरम्यान काँग्रेसच्या जुन्या नव्या नेत्यांना एकत्र आणण्याची जबाबदारी माजी सभापती महादेव चाकोते यांनी उचलली आहे. माजी आमदार दिलीप माने यांना मानणाऱ्या संस्थांची संख्या मोठी असल्यानं त्यांचं उत्तर सोलापूर तालुक्यात मोठं प्रस्थ आहे. दक्षिणमध्ये सुरेश हसापुरे, राजशेखर शिवदारे आणि बाळासाहेब शेळके यांची ताकद विभागून आहे. सोसायटी संस्थांमध्ये त्यांना मानणारे सभासद आहेत, परंतु त्यांच्यामध्ये राजकीय मतभेद असल्यानं हे तिघे एकत्रित येतील का हा प्रश्न आहे. हसापुरे आणि माजी आमदार माने एकत्रित येतील अशी मात्र चर्चा आहे. परंतु सत्तेत असलेली भाजप आणि राष्ट्रीय बाजार समितीच्या नव्या धोरणामुळे हसापुरे हे द्विधा मनस्थितीत आहेत. दरम्यान मतभेदामुळे शिवदारे आणि शेळके यांची भूमिका नेमकी काय राहील हाही महत्त्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न करण्याची भूमिका भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांनी घेतली आहे. दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख यांनी ही निवडणूक न लढण्याची घोषणा केली आहे. आमदार सुभाष देशमुख, सचिन कल्याण शेट्टी आणि देवेंद्र कोठे यांच्याकडून तयार होऊ शकणाऱ्या पॅनलला ते मदत करतील की चार वर्ष सभापतीपद बहाल केलेल्या माजी आमदार दिलीप माने यांच्या पाठीशी ताकद उभी करतील याची चर्चा सुरू आहे. भाजप नेते डॉक्टर चनगोंडा हविनाळे, तालुकाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, माजी संचालक अप्पासाहेब पाटील हे मात्र आपल्या नेत्यांसोबत राहतील अशीच चर्चा सर्वत्र आहे.